घरात दुःख आणि दारिद्र्य घेऊन येतात पलंगाखाली ठेवलेल्या या वस्तू. काही लोकांना अडगळीचे, जुने झालेले आणि निरुपयोगी असलेले सामान, वस्तू पलंगाखाली ठेवण्याची सवय असते. तसेच ते घरात बंद पडलेले, खराब झालेले इलेक्ट्रॉनिक सामान पलंगाखाली ठेवून देतात. त्यामुळे व्यक्तीचे मन अस्वस्थ होऊन त्याचा निद्रानाश होऊ शकतो. झोपण्यापूर्वी पायातली चप्पल पलंगाखाली ठेवण्याची बऱ्याच जणांना सवय असते. तसेच काही जण उशाशी चप्पल ठेवून झोपतात. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येऊन मन अशांत होते आणि मनात भीतीचे वातावरण निर्माण होते. बहुतेक लोकांना झोपताना जवळ तेलाची बाटली, बाम अशा प्रकारच्या वस्तू जवळ ठेवून विसरून झोपतात. वास्तूनुसार कोणत्याही प्रकारचे तेल जवळ ठेवून झोपू नये. काही व्यक्ती जेवण झाल्यानंतर जवळच पलंगाखाली जेवणाचे ताट सरकावून देतात. असे केल्याने घरातील धनधान्याचे नुकसान होऊन घरात गरिबी येते. पलंगाखाली चुकूनही झाडू ठेवू नये. घरातील झाडू पलंगाखाली ठेवल्याने माता लक्ष्मीचा अपमान होऊन घरात daridrata येते. पलंगापुढे कोणत्याही प्रकारचा आरसा ठेवू नये. पलंगापुढे आरसा ठेवल्याने वैवाहिक जीवनात दुरावा निर्माण होतो आणि पती पत्नीमध्ये वाद, भांडणे होण्याची शक्यता असते.